गावातील एक साधं जुने घर. चुलीजवळ एक गरीब बाई बसलेली आहे. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि काळजी स्पष्ट दिसते. चुलीवर भांड ठेवलेलं आहे, पण ते रिकामं आहे. बाई ते भांड बघते, खोल सुस्कारा टाकते. घर साधं, गरीब पण स्वच्छ आहे. गावातील साधं घर. दारावर टकटक ऐकू येते. गरीब बाई दार उघडते आणि दारात एक म्हातारी बाई उभी आहे. म्हातारीच्या चेहऱ्यावर सौम्य हास्य आहे. तिच्या हातात एक छोटं मातीचं भांड आहे. ती म्हणते, हे जादूचं भांड आहे. फक्त म्हणायचं, भांडे भांडे, जेवण दे. गरीब बाई आश्चर्याने भांड हातात घेते. घराच्या चुलीजवळ गरीब बाई उत्सुकतेने बसलेली आहे. तिच्या हातात जादूचं मातीचं भांड आहे. ती आनंदाने म्हणते, भांडे भांडे, जेवण दे. क्षणात भांड्यातून वाफाळत गरमागरम भाकरी आणि चविष्ट भाजी तयार होते. बाईच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात. घरात आनंद आणि समाधानाची लहर पसरते, जणू भुकेचा प्रश्न कायमचा संपला आहे. गरीब बाईचं साधं घर. खिडकीतून शेजारीण डोकावते, डोळ्यात लोभाची चमक. ती हळूच आत येते आणि जादूचं भांड चोरीने घेते. शेजारीण खोडकरपणे हसत म्हणते, हा हा, आता मी मजा करणार. ती भांड चुलीवर ठेवून उकळायला लावते, पण मंत्र विसरते. अचानक भांड्यातून अखंड भाजी उकळून बाहेर येऊ लागते, जमिनीवर सांडते आणि घरात सगळीकडे भाजी पसरते. गावातील रस्त्यावर सगळीकडे भाजी पसरलेली आहे. गरमागरम भाजी ओसंडून वाहते आणि गावकरी घाबरून इकडे तिकडे धावत आहेत. कथावाचक हसत सांगतो, जादूचं भांड लोभाला नाही, फक्त गरजेला उत्तर देतं. अचानक गरीब बाई धावत येते. ती शांतपणे मंत्र म्हणते आणि भांड थांबतं. गावकरी सुटकेचा श्वास सोडतात. नंतर सगळे मिळून भाजी खातात, हसतखेळत आनंद साजरा करतात. शेवटचं दृश्य, गावातला सुंदर संध्याकाळीचा नजारा, सगळे हसत आहेत. स्क्रीनवर टेक्स्ट झळकतो, लोभाने नाही, वाटून घेतल्यानेच सुख मिळतं.